रात्री 18 तारखेला पहाटे मंगळवारी 1च्या दरम्यान ते निघाले होते कोकणात. तर इकडे जाताना त्यांचा पुण्यावरून कोकणात निघाले होते. तर अंदाजे त्यांचा येतानाच इकडे ॲक्सिडेंट झाला. 6 जण निघाले होते. कोपरे उत्तमनगरला सगळे राहिले होते सगळे.
किती वयाचे होते सगळे?
सगळे 20, 21, 22, 25च्या आतले सगळे.
21, 22, सगळेजण.
साधारणतः ही घटना कशी आपणास कळाली आणि कशा पद्धतीने आता शोध मोहीम सुरू आहे?
त्यांच्या घरचे कॉन्टॅक्ट करायला बघत होते की मुलं पोचली का नाही कोकणामध्ये. ते सांगून आले होते ना सगळ्यांना घरी जाणार आहे म्हणून. आणि 3 दिवस राहायचा प्लॅन होता त्यांचा. तर ते काय ते फोन रिसिव्ह करत नव्हते. त्यामुळं वाट पाहिली त्यांची की बाबा परत रिटर्न फोन येईन, पण काय फोन नाही आला त्यांचा. मग रात्री आम्ही 11:30-12पर्यंत आम्ही स्वतः येऊन तपासलं, त्यांचं लोकेशन काढलं पोलिसांमार्फत, त्या लोकेशनवर नव्हते. मग काल रात्री ड्रोनने चेक केलं तर ते गाडीचं इथं घाटात दिसलं, गाडीचा टप.